हे हिंदवी स्वराज्य व्हावे असे श्रींच्या मनात फार आहे, ही सुप्रसिद्ध वाक्य असणारे पत्र महाराजांनी ज्याला लिहिले तोच शिवस्वराज्याचा सर्वात पहिला मावळा आहे. मुंडके छाटण्याची धमकी मिळालेल्या, फरारी झालेल्या, पण तरीही दुर्लक्षाच्या अंधारातच दडलेल्या त्या अस्सल स्वराज्यवीराची ही शौर्यगाथा. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्य कार्यात सर्वात आधी सामील झालेली व्यक्ती कोण, म्हणजेच स्वराज्याचा पहिला मावळा कोण, असा प्रश्न जर विचारला तर अनेक जण वेगवेगळी उत्तरे देतील. पण शिवरायांचे पहिले अनुयायी म्हणून जे नाव पुराव्यानिशी समोर येते ते नाव तुम्हाला अपरिचित असेल. हे नाव आहे दादाजी नरसप्रभू गुप्ते. या दादाजी प्रभूंना ते शिवरायांना सामील झाले म्हणून गर्दन मारण्याची म्हणजे शिरच्छेद करण्याची धमकी देण्यात आली होती. हे दादाजी यामुळे काही काळ फरारी देखील झाले होते, पण शिवरायांची साथ काही त्यांनी सोडली नाही. शिवरायांचे पहिले मावळे असलेल्या या दादाजींचे एक नातू पानिपतावर नाहीसे झाले. 1857 सालच्या स्वातंत्र्ययुद्धातील पराक्रमी वीर आणि मराठ्यांचे शेवटचे स्वतंत्र छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचे विश्वासू एकनिष्ठ सेवक रंगो बापूजी गुप्ते हे याच दादाजींच्या घराण्यातील होते. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या अगदी सुरुवातीच्या काळातील जी चार पत्रे उपलब्ध आहेत ती चारही पत्रे या दादाजी गुप्तेंनाच लिहिण्यात आलेली आहेत. यामध्ये 3 पत्रे आदिलशहाची तर एक पत्र खुद्द शिवरायांनी लिहिलेले आहे. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे याच पत्रात हे हिंदवी स्वराज्य व्हावे असे श्रींच्या मनात फार आहे हे शिवछत्रपतींचे इतिहास प्रसिद्ध वाक्य आहे. स्वतःच्या जीवावर बेतले तरी शिवरायांची साथ न सोडणाऱ्या स्वराज्याच्या या कट्टर आणि अस्सल अशा पहिल्या मावळ्याची ही रोमहर्षक पण अगदीच दुर्लक्षित राहिलेली हकीकत, ही शौर्यगाथा आपल्या या चॅनेलवरच सर्वप्रथम सविस्तरपणे सादर होत आहे. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. महाराजांचे पहिले मावळे dadaji narasprabhu gupte हे होते शिवकालीन मावळ प्रांतातील रोहिड खोऱ्याचे देशपांडे. बहुतेक त्यांच्याकडे मावळ प्रांतातीलच वेळवंड खोऱ्यातील सुद्धा काही गावांचे देशपांडे पण असल्याने त्यांचा उल्लेख रोहिडखोरे आणि वेळवंड खोऱ्याचे देश कुलकर्णी म्हणजेच देशपांडे असा येतो. यांच्याकडे वेळवंड खोरे होते की नाही याबाबत मान्यवर संशोधकांमध्ये मतभेद आहेत. मी दादाजींच्या घराण्याच्या कागदपत्रात आलेल्या हकीकती इथे ग्राह्य धरल्या आहेत.
रोहिड खोऱ्यातील भोरतर्फेचे देशमुख होते कान्होजी जेधे आणि या कान्होजींचे वास्तव्य असलेल्या कारी गावातच गुप्ते देशपांडेंचा जुना वाडा आहे. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचा संकल्प केलेले श्री रायरेश्वर मंदिर रोहिडखोरे आणि वाई परगण्याच्या सीमेवर आहे. तर शिवरायांनी सर्वात प्रथम काबीज केलेला राजगड किल्ला वेळवंड खोऱ्याला लागूनच असलेल्या गुंजन मावळामध्ये आहे. हा सर्व भाग म्हणजेच स्वराज्याचे जन्मस्थान आहे, पाळणाघर सुद्धा आहे. दादाजींचे गुप्ते घराणे हे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू म्हणजे CKP होते. म्हणजेच ते बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे या सुप्रसिद्ध स्वराज्यवीरांच्याच जातीचे होते आणि ही CKP जात क्षत्रिय आहे. दादाजींचे आजोबा सावप्रभू यांना नरसप्रभू हे पुत्र होते. या नरसप्रभूंना पुत्र नसल्याने त्यांनी त्यांच्या भावकीतील दादाजींना दत्तक घेतले होते. त्यामुळे आता दादाजी झाले dadaji narasprabhu gupte deshpande. रोहिडखोरे आणि वेळवंड खोऱ्याच्या देशपांडेपणाच्या वतनाचा कारभार दादाजी प्रभू पाहत असतानाच शिवरायांचे बेंगलोरहून पुण्याला आगमन झाले. हे साल होते 1642 आणि यावेळी शिवरायांचे वय होते केवळ 12 वर्षे. पुण्याला आल्यानंतर लगेचच शिवरायांनी एक वेगळाच उद्योग केला. त्यांनी श्री रायरेश्वराला रोहिड खोऱ्यातील एक गाव इनाम देऊन तिथले पुजारी बदलले. मावळ प्रांताचा हा भाग त्यावेळी विजापूरच्या आदिलशाही सल्तनतीच्या अंमलाखाली होता. यातील गाव इनाम देणे तेही आदिलशहाला न सांगता म्हणजे सरळ सरळ आदिलशाही सत्तेच्या या भागातील अंमलाला धाब्यावर बसवण्यासारखेच होते. महम्मद आदिलशहाच्या या भागातील अधिकाऱ्याला हा प्रकार कळताच त्याने दादाजी प्रभूंना जबाबदार धरून एक जाब विचारणारे फरमान पाठवले. त्यात तो दादाजींना लिहितो, तुझ्या खोऱ्यातील गाव श्रीला म्हणजे रायरेश्वराला शिवाजीराजे यांनी दिला. पूर्वीचे कोळी पुजारी बदलून तुम्ही शिवाजंगम नोकरीस ठेवला. या बाबीचा जाब देण्यास तत्काळ येणे. हे आहे शिवरायांनी त्यांचा एक वेगळाच उद्योग सुरू केल्याचे आणि त्यात दादाजी प्रभूंचा थेट सहभाग असल्याचे सांगणारे पहिले पत्र. पण हे शिवरायांनी रायरेश्वराला गाव इनाम देण्याचे प्रकरण पुढे वाढल्याचे दिसत नाही. बहुतेक शिवरायांचे वडील शहाजीराजे यावेळी आदिलशाहीमधील महत्त्वाचे आणि मातब्बर सरदार असल्याने शिवरायांच्या त्या करामतीकडे आदिलशहाने दुर्लक्ष केले असावे. यानंतर एक मोठी घटना घडली ती 1644 साली. महम्मद आदिलशहाला शहाजीराजांच्या बद्दल मनात संशय निर्माण झाला. त्याने शहाजीराजांना त्यांच्याकडील सैन्य व साहित्य दरबाराकडे जमा करायचा हुकूम फरमावला.
शहाजीराजांनी तो हुकूम टाळला आणि आपला वकील आदिलशहाकडे बाजू मांडण्यास पाठवला. पण आदिलशहाने शहाजीराजांच्या त्या वकिलाचा हात तोडला. मग मात्र शहाजीराजांनी आदिलशाहीला रामराम ठोकला. आता यामुळे तर आदिलशहा आणखीनच संतापला आणि त्याने फरमान काढले, शहाजी भोसले हा दरबारातून निर्वासित आणि अपमानित झाला आहे. त्याचा मुतालिक दादाजी कोंडदेव कोंढाण्याच्या परिसरात आहे. दादाजी कोंडदेव आणि त्या हरामखोराचे संबंधित लोक यांना शिक्षा देऊन नेस्त नाबूद करा आणि तो मुलूख ताब्यात घ्या. हे आदिलशाही फरमान 1 ऑगस्ट 1644चे असून ते कारीच्या जेधेंच्या दप्तरातील आहे. यावेळी आदिलशाही विरुद्ध खुद्द शहाजीराजांचाच संघर्ष सुरू झाल्याने शहाजीराजांचे पुत्र असलेल्या शिवरायांना आता काहीतरी एक ठाम निर्णय घेणे भागच होते. कारण शहाजीराजांच्या जहागिरीच्या प्रदेशातच शिवरायांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य सुरू होणार होते. शिवरायांच्या समोर आता तीनच पर्याय होते. आपण गाव इनाम दिल्याचा उद्योग लक्षात घेऊन निमूटपणे आदिलशहाला शरण जाणे, काहीही न करता शांत राहणे किंवा आदिलशाही विरुद्ध संघर्ष करणे. आणि काय करायचे हे शिवरायांनी ठरवलेलेच होते. मध्यंतरीच्या म्हणजे 1642 ते 1644 या 2 वर्षाच्या काळात शिवरायांनी काय केले होते, तर त्यांनी मावळातील लढवय्या वीरांचा जमाव आपल्या पाठीशी उभा केला होता आणि तो सुद्धा अगदी स्पष्ट आणि उच्च असे निश्चित ध्येय समोर ठेवून त्यांना देऊन. हा सर्व प्रकार काय होता आणि शिवरायांचे ध्येय काय होते ते सर्व आपल्याला आदिलशाहीच्याच पत्रामधून कळते. आणि हे फरमान दादाजी प्रभूंनाच पाठवलेले आहे. या अत्यंत कडक भाषेतील आदिलशाही फरमानातील मजकूर असा आहे. शहाजी राजाचा पुत्र शिवाजी राजे याने बेमानगी करून तुझ्या खोऱ्यातील रोहिरेश्वराच्या डोंगराच्या आश्रयाने पुंडावा करून मावळे लोकांचा जमाव केला. किल्ल्यावरील म्हणजे मुरुंबदेव किल्ल्यावरील ठाणे उठवून किल्ल्यात शिरला. हाली म्हणजे सध्या राजगड असे नाव देऊन हा किल्ला बळकावला. त्याला लोकांचा जमाव आणि तू सामील असून बंडखोरी करून तू त्यालाच तुझ्या भागातील वसूल देत आहेस. वर आणि आमच्या ठाण्यावरील अधिकाऱ्यांना तू मगरुरीची उत्तरे देतोस. ही गोष्ट तुझ्या वतनाला घातक आणि अयोग्य आहे. तरी शिरवळच्या ठाण्यावर रुजू राहा आणि हिशोब दे, नाहीतर खुदावंत शहा म्हणजे आदिलशहा विजापूरला नेऊन तुझी गर्दन मारतील. तुझी जमेदारी हक्क कानून चालणार नाहीत, हे ध्यानात ठेव आणि यापुढे दिवानात रुजू राहा.
30 मार्च 1645 या तारखेच्या या आदिलशाही फरमानातून यावेळी शिवरायांनी कशा प्रकारे अगदी बेधडकपणे आदिलशाही सत्ता झुगारली होती ते समोर येते. आदिलशाहीशी शहाजीराजांचा संघर्ष सुरू होताच शिवरायांनी मावळ्यांचा जमाव करून राजगड किल्ला सर्वात आधी बळकावला होता. दादाजी प्रभू त्यांच्या देशपांडेपणाच्या वतनाची अजिबात फिकीर न करता शिवरायांना सामील झाले होते आणि यामुळेच चिडून जाऊन त्यांना विजापूरला नेऊन त्यांची गर्दन मारण्याची जीवघेणी धमकी आदिलशहाकडून देण्यात आली होती. पण अशी धमकी मिळून सुद्धा दादाजींनी मात्र शिवरायांची साथ सोडली नाही. त्या आदिलशाही फरमानातील तू मुलखाचा वसूल शिवाजीराजांना देतोस आणि वर मगरुरीची उलटी उत्तरे ठाणेदारांना देतोस या वाक्यातून दादाजींचा अस्सल मावळी रगेलपणा, कट्टरपणा आणि शिवरायांसाठी बेधडकपणे सुलतानी सत्तेला कोलणारे धाडस आपल्यासमोर प्रकट होते. मात्र या प्रकाराने दादाजींचे वडील नरसप्रभू घाबरून अस्वस्थ झाले. एक तर दादाजी हे त्यांचे दत्तक घेतलेले एकुलते एक पुत्र होते. आदिलशाही विरुद्ध धोकादायक अशा कामात ते पडल्याने दादाजींच्या सकट संपूर्ण घरादाराची, घराण्याची राख रांगोळी होण्याची भीती नरसप्रभूंच्या मनात बसली. दादाजींनी आदिलशाहीच्या त्या धमकीच्या फरमानाला भीक न घालता थेट शिवरायांनाच हा सर्व प्रकार कळवला. शिवरायांनी दादाजींच्या वडिलांची मनस्थिती ओळखून दादाजी प्रभूंना जे पत्र पाठवले त्याच पत्रात हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे श्रींचे मनात फार आहे हे आपल्या इतिहासातील शिवरायांचे सुप्रसिद्ध वाक्य आहे. शिवराय दादाजी प्रभूंना 17 एप्रिल 1645च्या त्या पत्रामध्ये लिहितात, तुम्हाला विजापूरवरून वजीराचा हुकूम आला, त्यामुळे तुमचे वडील नरसीबाबा हवालदिल झाले हे समजले, तरी शहाशी बेमानगिरी तुम्ही आणि आम्ही करीत नाही. श्री रोहिडेश्वर तुमच्या खोऱ्यातील आदी कुलदेव तुमचा डोंगरमाथा पठारावर शेंद्री लगत स्वयंभू आहे, त्याने आम्हाला यश दिले आणि पुढे तो सर्व मनोरथ हिंदवी स्वराज्य करून पुरविणार आहे. तरी वडिलांना हवालदिल होऊ नये असे सांगणे. तुम्ही फरमान घेऊन तातडीने आमच्याकडे या. श्री दादापंताचे विद्यमाने बावाचे म्हणजे तुमच्या वडिलांचे, तुमचे आणि आमचे श्री रायरेश्वरा समक्ष जे इमान प्रमाण झाले ते वज्रासारखे कायम आहे. तुमचे वतन आम्ही वंश परंपरा चालवू. हे राज्य व्हावे हे श्रींचे म्हणजे श्री रायरेश्वराचे म्हणजेच श्री शंभू महादेवाचे मनात फार आहे. याप्रमाणे तुमच्या वडिलांच्या मनाची खात्री करून तुम्ही आमच्याकडे येणे. शिवरायांच्या या पत्रातून अनेक महत्त्वाच्या बाबी आपल्याला कळतात. प्रचंड विस्ताराचा मुलूख ताब्यात असणाऱ्या बलाढ्य आदिलशाही विरुद्ध फक्त 1000-1200 मावळे घेऊन लढण्याची शिवरायांची हिंमत आणि जिद्द यात दिसते. शत्रूच्या जीवघेण्या धमक्यांनी मावळ्यांचे कुटुंबीय धास्तावल्यास त्यांना शिवराय कसा धीर आणि दिलासा देत ते सुद्धा दिसते. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण करीत असलेले कार्य इतके पवित्र आणि योग्य आहे की त्यामागे प्रत्यक्ष शंभू महादेव उभा आहे हा विश्वास आपल्या साथीदारांना देताना शिवराय यामध्ये दिसतात. श्री रायरेश्वरासमोर जे इमान प्रमाण झाले त्याची माहिती देणाऱ्या या पत्रात त्यावेळी दादाजी नरसप्रभू शिवरायांच्या बरोबर उपस्थित होते हे आपल्याला कळते. या पत्रात आलेली दुसरी नावे म्हणजे एक नाव दादापंत आणि दुसरे दादाजी प्रभूंचे वडील नरसप्रभू देशपांडे. ही होती शिवरायांनी आदिलशाही विरुद्ध पत्करलेल्या पहिल्या उघड संघर्षाची घटना. शिवरायांचा स्वतंत्र स्वराज्य स्थापनेचा ठाम निर्णय इथेच आपल्याला सर्वप्रथम दिसतो आणि त्याबरोबरच दिसते शिवरायांनी मावळ्यांच्या मध्ये रुजवलेले स्वातंत्र्याचे स्पष्ट, पवित्र आणि उच्च असे ध्येय. यावेळी आदिलशाही सैन्याचा थेट हल्ला, प्रत्यक्ष आक्रमण शिवरायांच्या वर झाले असते, पण इतक्यात आणखीन एक वेगळाच नाट्यमय प्रकार घडला आणि सर्व वातावरणच बदलून गेले. शहाजीराजे विरुद्ध आदिलशाही हा संघर्ष पेटण्याचे मुख्य कारण होता अफजल खान. शहाजीराजांना विजापूरच्या दरबारात मिळत असलेल्या मानामुळे अफजल खान शहाजीराजांचा मनोमन द्वेष करीत होता. आदिलशाहीचा शत्रू असलेल्या तामिळनाडूतील जिंजीच्या नायकाशी शहाजीराजांचे घरोब्याचे संबंध आहेत आणि जिंजीचा वेढा चालू असताना शहाजीराजे शत्रूला रसद पुरवतात अशी खोटी बातमी आदिलशहाला अफजल खानाच्या गटाकडून कळवण्यात आली होती. यामुळेच शहाजीराजे आणि आदिलशहा यांच्यामध्ये वैर निर्माण झाले होते. पण आदिलशहाने खोलात जाऊन चौकशी करताच अफजल खानाने आणि त्याच्या गटानेच तो खोटेपणा केल्याचे उघड झाले.
शहाजीराजांच्या वर घेतला गेलेला आळ खोटा असल्याचे सिद्ध झाल्यावर आदिलशहाने शहाजीराजांचा सन्मान करून बेंगलोर भागामध्ये 5 लाखाची जहागीर देखील शहाजीराजांना दिली. याच घटनेमुळे आदिलशहा शांत झाला आणि युद्धाचे वातावरण निवळून गेले. आदिलशहाला आता पुन्हा शिवराय आणि दादाजी प्रभूंची आठवण झाली आणि यावेळी या प्रकरणातील चौथे पत्र रवाना झाले. हे पत्र देखील दादाजी प्रभूंनाच लिहिलेले आहे. 31 मे 1645च्या या पत्रात रोहिड्याचा आदिलशाही अधिकारी दादाजी प्रभूंना लिहितो, शिवाजीराजे याच्या पुंडाव्यात तुम्ही सामील झालात. रोहिरेश्वरच्या डोंगरात तुम्ही लोकांनी 1000-1200 लोकांचा जमाव करून इमान प्रमाण केले. ही गोष्ट आदिलशाही अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचताच तू फरारी झालास. यामुळे मुलखाची व्यवस्था बिघडली. पण आता तू पुन्हा आपल्या वतनावर रुजू होऊन मुलूख आबादान करणे. तुमच्याकडून झालेल्या चुका माफ केल्या आहेत. तुम्हाला दरबाराकडून कसलीही इजा होणार नाही. दादाजी प्रभूंना दिलेली गर्दन छाटण्याची जीवघेणी धमकी वाऱ्यावर विरून जाऊन आदिलशहा इतका दयाळू का झाला? शिवरायांच्या उद्योगाकडे त्याने जाणीवपूर्वक कानाडोळा का केला? तर यामागे कारणीभूत होती शहाजीराजांनी कर्नाटक प्रांतात आदिलशाहीसाठी केलेली फार मोठी अशी कामगिरी. कर्नाटक प्रांतातील फार मोठ्या मुलखासह प्रचंड खंडणी कर्नाटकातील स्थानिक सत्ताधाऱ्यांच्याकडून घेऊन शहाजीराजांनी आदिलशाहीच्या खजिन्यात संपत्तीची फार मोठी अशी भर घातली होती. अशा कर्तबगार शहाजीराजांना दुखावण्याचा धोका आदिलशहा पत्करू इच्छित नव्हता. म्हणूनच दादाजी प्रभूंना माफ केल्याचे पत्र पाठवण्यात आले होते. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीलाच आलेले पहिले मोठे संकट अशा प्रकारे नाहीसे झाले. यामध्ये लक्षात घेण्याची बाब म्हणजे या सर्व घटनांची माहिती देणारी जी चार पत्रे आपण पाहिली ती चारही पत्रे दादाजी प्रभूंनाच लिहिली गेली आहेत. म्हणजेच शिवरायांच्या स्वराज्य कार्यातील प्रत्यक्ष पत्रातून म्हणजे पुराव्यानिशी प्रकट होणारा सर्वात पहिला अस्सल मावळा, सर्वात पहिले धाडसी आणि निष्ठावान स्वराज्यवीर म्हणजे हे दादाजी नरसप्रभू गुप्ते देशपांडे. तसे तर शहाजीराजांनी 1642 साली शिवरायांना बेंगलोरहून पाठविताना त्यांच्यासोबत सरनोबत, सैन्य आणि इतर अधिकारी दिले होते. पण ही सर्व शहाजीराजांची पदरची माणसे होती. मात्र दादाजी हे शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य प्रत्यक्ष सुरू केले त्यावेळी महाराजांना थेट सामील झाले होते. म्हणूनच ते शिवस्वराज्याचे पहिले मावळे ठरतात.
आदिलशहाकडून गर्दन मारण्याची धमकी मिळालेले आणि त्यामुळे फरारी झालेले दादाजी वातावरण निवळताच पुन्हा त्यांच्या देशपांडेपणाच्या वतनी कामावर रुजू झाले. पण त्यानंतर पुन्हा शिवरायांच्या कार्यातच सामील झाले. शिवरायांनी 1645 साली राजगड घेतला. त्यावेळी दादाजी प्रभू शिवरायांसोबत होते. त्यानंतर महाराजांनी 1646 साली तोरणा काबीज केला. 1647 साली कोरीगड घेतला. 1648 साली सिंहगड घेतला. यामुळे आदिलशहाने शिवरायांच्या विरुद्ध मोठे आक्रमण केले. 1648 साली पुरंदर किल्ला कब्जात घेऊन शिवरायांनी पुरंदरच्याच लढाईत आदिलशाही सैन्याचा दणकून पराभव केला आणि यामुळे शिवस्वराज्याची उघडपणे जाहीर घोषणा झाली. या सर्व घटना होत असताना दादाजी प्रभू हे शिवस्वराज्यातच होते हेच सांगणारे एक पत्र उपलब्ध आहे. मावळ प्रांतातील खोपडे देशमुखांच्या देशमुखी वतनाच्या तंट्यावेळी दादाजी प्रभूंच्या जागी स्वतःचे नाव लबाडी करून देश कुलकर्णी म्हणजे देशपांडे म्हणून घालणाऱ्या बाबाजी सोनटक्के याला शिवरायांनी राजगडावर कैदेत टाकण्याची शिक्षा फरमावली होती. हे साल होते इसवी सन 1653. म्हणजे गेली 12 वर्षे दादाजी प्रभू शिवरायांच्या स्वराज्य कार्यातच, शिवरायांच्या सोबतच होते. दादाजी प्रभूंना कृष्णाजी आणि येसाजी हे दोन पुत्र होते. कृष्णाजी प्रभू हे शिवरायांच्या कारकिर्दीतच स्वराज्य कार्यामध्ये सामील झाले होते. ते शिवरायांचे जमेदार म्हणजे सैन्याच्या छोट्या टोळीचे प्रमुख आणि सरचाकर म्हणजे मुख्य सेवक होते. खुद्द महाराजांचे मुख्य सेवक होण्याचे भाग्य कृष्णाजी दादाजी प्रभूंना लाभले ते त्यांच्या अंगभूत गुणांमुळे आणि दादाजी प्रभूंच्या अभेद्य अशा स्वराज्यनिष्ठेमुळे. शिवरायांच्या निधनानंतर हे कृष्णाजी प्रभू छत्रपती संभाजी महाराजांच्या हुजरातीच्या सैन्याचे सबनीस म्हणजे शंभूराजांच्या स्वतःच्या खास सैन्य तुकडीचा पगार वाटप, हजेरी, हिशोब याचे अधिकारी आणि त्याचबरोबर जमेनीस म्हणजे देणे घेणे वसुली यावरील अधिकारी या महत्त्वाच्या पदावर काम करीत होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत स्वतः औरंगजेब अफाट मोगली फौज घेऊन मराठ्यांच्या स्वराज्यावर चालून आला तेव्हा राजगड परिसराचा बंदोबस्त कृष्णाजी प्रभू करीत होते. याच वेळी शिरवळला शत्रूविरुद्ध झालेल्या लढाईत कृष्णाजी प्रभूंनी चांगली मर्दुमकी गाजवली होती. त्यांच्या या कामगिरीचे कौतुक करणारे स्वराज्याच्या सचिवांचे पत्र इसवी सन 1686 सालचे आहे. महाराष्ट्राच्या आणि स्वराज्याच्या दुर्दैवाने छत्रपती शंभूराजे 1689 साली मोगलांच्या हाती सापडले, कैद झाले.
औरंगजेबाने शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे हाल हाल करून हत्या केली. मागोमाग स्वराज्याची राजधानी असलेला रायगड मोगलांच्या कब्जात गेला. शंभूराजांच्या पत्नी येसुबाई साहेब आणि पुत्र शाहूराजे औरंगजेबाच्या कैदेत पडले. यावेळी स्वामीनिष्ठ कृष्णाजी प्रभू या राजकुटुंबाच्या सेवेसाठी मोगली छावणीतच त्या कैदेतच राहिले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर स्वराज्याच्या मुलखावर सर्वत्र मोगलांचा अंमल बसला होता. यावेळी अनेक वतनदार वतनाच्या लोभापायी औरंगजेबाच्या पायावर लोटांगण घालत होते. पण दादाजी प्रभू मात्र मोगलांच्याकडे जाण्याऐवजी त्यांचा वतनी मुलूक सोडून, घर दार गाव सोडून परागंदा झाले. शिवरायांच्या या कट्टर मावळ्याची स्वराज्यनिष्ठा ही अशी होती आणि यालाच म्हणायचे स्वराज्यासाठी स्वतःच्या घरादारावर, वतनावर तुळशीपत्र ठेवणे, पाणी सोडणे. दादाजी प्रभूंचे वय यावेळी अंदाजे 65 वर्षांचे असावे. दादाजी प्रभू हे गाव सोडून निघून गेले असताना स्वराज्याच्या सचिवांनी दादाजी प्रभूंचा निर्वंश झाला आहे असे शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराजांना कळवून दादाजी प्रभूंचे देशकुलकर्णपणाचे म्हणजे देशपांडेपणाचे वतन स्वतःकडे घेतले. छत्रपती राजाराम महाराज तामिळनाडूमधील जिंजी येथून 1697 साली महाराष्ट्रात परतले. यावेळी रांगणा किल्ल्यावर जाऊन छत्रपतींची भेट घेऊन दादाजी प्रभूंनी त्यांचे वतन सचिवांनी बळकावल्याची सर्व हकीकत सांगितली. यावर छत्रपती राजाराम महाराजांनी अत्यंत कडक भाषेमध्ये शंकराजी नारायण सचिवांची कान उघडणी करून दादाजी प्रभूंचे वतन त्यांना परत करावयास लावले. यानंतर दादाजी प्रभू जेधे देशमुखांच्या कारी या गावी राहू लागले. दादाजी प्रभूंचे वय यावेळी 72 वर्षे झाले असणार. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1707 साली छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून मुक्त होऊन महाराष्ट्रात आले. त्यांच्याबरोबरच मोगलांच्या कैदेत असलेले दादाजी प्रभूंचे पुत्र कृष्णाजी प्रभू हे सुद्धा परतले. शाहू महाराजांचे सेवक म्हणून 18 वर्षे मोगली कैदेमध्ये हाल अपेष्टा सोसलेले कृष्णाजी प्रभू आता छत्रपती शाहू महाराजांच्या आज्ञेनुसार पुन्हा स्वराज्यासाठी स्वाऱ्या मोहिमा करू लागले. छत्रपती शाहू महाराजांच्या सह स्वराज्याचे सेनापती मानसिंग मोरे, चिटणीस खंडो बल्लाळ आणि रोहिडखोऱ्याचे देशमुख मताजी जेधे हे सर्वजण कृष्णाजी आणि त्यांचे बंधू येसाजी प्रभू यांचा परामर्श वेळोवेळी घेत होते. इसवी सन 1707 ते 1718 या काळातील याबाबतची पत्रे उपलब्ध आहेत.
इसवी सन 1761 साली झालेल्या पानिपतच्या महारणसंग्रामात मराठा सैन्याबरोबर कृष्णाजींचे पुत्र रामाजी आणि येसाजींचे पुत्र चिटको हे देखील गेले होते. पानिपतच्या त्या महाभयंकर रणकंदनात रामाजी हे गर्दीत नाहीसे झाले, म्हणजेच धारातीर्थी पडले. तर चिटको प्रभू हे काही वर्षांनी घरी परत आले. पानिपतावर नाहीसे झालेले म्हणजे मृत्यू पावलेले रामाजी हे दादाजी प्रभूंचे नातू होते. या दादाजी प्रभूंच्या घराण्यातच 1857 सालच्या स्वातंत्र्ययुद्धातील प्रसिद्ध लढवय्ये रंगो बापूजी गुप्ते यांचा जन्म झाला होता. हे रंगो बापूजी गुप्ते म्हणजे पानिपतावर खर्च झालेल्या रामाजी प्रभूंचे नातू म्हणजेच दादाजी नरसप्रभूंचे खापरपंतू होते. दादाजी नरसप्रभूंचे वास्तव्य असलेल्या कारी या भोर तालुक्यातील गावी गुप्ते देशपांडेंच्या वाड्याची जागा आज देखील आहे. त्यांचा जुना वाडा पूर्णपणे नष्ट झाला आहे, पण या वाड्यातील हनुमानाचे छोटेखानी मंदिर आणि पाणी पुरवठ्याची शिवकालीन विहीर आपण आजही पाहू शकतो. दादाजी प्रभू केव्हा निधन पावले ही माहिती उपलब्ध नाही, पण ते किमान 1710 सालापर्यंत हयात होते हे सांगता येते. अशा या स्वराज्यनिष्ठ दादाजी नरसप्रभू गुप्ते देशपांडे यांची समाधी मात्र अजूनही अज्ञात आहे. ती आहे की नाही हे सुद्धा माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत 1642 सालापासून दादाजी स्वराज्य कार्य करीत होते. त्यांचे पुत्र कृष्णाजी यांनी सुद्धा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पदरी काम केले होते आणि स्वराज्यासाठी तलवार सुद्धा गाजवली होती. नातू रामाजी पानिपतावर गारद झाले, तर खापरपंतू रंगो बापूजी गुप्ते हे स्वराज्याचे शेवटचे स्वतंत्र छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध कायदेशीर मार्गाने जिद्दीने लढले आणि नंतर त्यांनी इंग्रजांच्याच विरुद्ध सशस्त्र लढा देखील दिला. त्यामुळेच या रंगो बापूजी गुप्तेंना परागंदा व्हावे लागले होते, वनवासात जावे लागले होते, अज्ञातवासात जावे लागले होते आणि त्या अज्ञातवासातच त्यांचा मृत्यू झाला होता. म्हणजे शिवस्वराज्याच्या उदयापासून ते मराठा साम्राज्याच्या अस्तापर्यंत दादाजी प्रभूंच्या घराण्याने अत्यंत इमानाने स्वराज्य कार्य केले. शिवरायांचे सर्वात पहिले अनुयायी असलेल्या या दादाजी प्रभूंचा गौरव करताना शिवपुत्र छत्रपती राजाराम महाराज एका पत्रात लिहितात, यांनी कैलासवासी थोरले राजश्री स्वामींपाशी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाशी फार शर्तीची चाकरी हर वक्त हुजूर राहून धारकऱ्यांमध्ये मर्दुमकीची मोठी धाडसे जीवाची पर्वा न करता केली.
असा हा सर्व गर्दन मारण्याची धमकी मिळालेल्या, फरारी झालेल्या आणि त्यामुळेच शिवकालीन पत्रातून शिवरायांचे सर्वात पहिले अनुयायी म्हणून नाव नमूद झालेल्या स्वराज्याच्या पहिल्या अस्सल मावळी स्वराज्यवीराची शौर्यगाथा आणि त्यांच्या पुढील पिढ्यांचा इतिहास. मित्रांनो, आजवर अज्ञातवासाच्या अंधारात हरवलेल्या, अजूनही कुठेच एखादे स्मारकसुद्धा नसलेल्या या स्वराज्यवीराचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. मनाला भिडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.